एक मोठी बातमी आपल्या समोर येते. ठाकरेंच्या युतीचा धमाका, आणखीन चार महापालिकेत एकत्र, शिवसेना मनसेची एकूण आठ जिल्ह्यात युती. मुंबईसह राज्यातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजलेले असून पंधरा जानेवारी रोजी मतदान तर सोळा जानेवारीला मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय हालचालींना प्रचंड वेग आलेला असून त्यातच ठाकरे बंधूंच्या युतीबाबत एक मोठी आणि निर्णायक बातमी समोर आली आहे. मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिकनंतर आता विदर्भातील आणखी चार महापालिकांमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि rajthackeray यांच्या मनसेची युती होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. नागपूर, चंद्रपूर, अमरावती आणि अकोला या चारही महापालिका आणि निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे आता शिवसेना मनसेची युती एकूण आठ जिल्ह्यातील महापालिकांमध्ये होणार असल्याचे जवळपास निश्चित झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष राजू उंबरकर यांनी याबाबत बोलताना महत्त्वाची माहिती दिलेली आहे. विदर्भातील चारही महापालिकांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबाबत सोबत मनसे एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचे चित्र त्यांनी स्पष्ट केले. विदर्भात ठाकरे ब्रँड एकत्र येत असून त्याचा सकारात्मक परिणाम निवडणुकीत दिसेल, आम्हाला मोठे यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.